नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या आठ मार्चला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. या दिवशी आपल्याला भगवान शंकरांची विधिवत पूजा करायची असते. शिवलिंगावरती अनेक प्रकारचे अभिषेकसुद्धा या दिवशी केले जातात. त्याचबरोबर या दिवशी व्रत देखील केलं जातं. असं म्हणतात की जर आपण महाशिवरात्रीचं व्रत केलं तर संपूर्ण वर्षामध्ये येणारी जी महिन्यातली शिवरात्री असते, त्याचबरोबर प्रदोष जे व्रत असतं तर याचं संपूर्ण पुण्य, याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. यामुळे अनेकजण या दिवशी महाशिवरात्रीचं व्रत करतात आणि भगवान शंकरांची विधिवत पूजासुद्धा करत असतात. त्याचबरोबर या दिवशी अनेक प्रकारचे उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या महाशिवरात्री दिवशी शिवलिंगावरती अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील, सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात हा पैसा येऊ लागेल आणि फक्त चोवीस तासामध्ये श्रीमंतीचा योग हा सुरू होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महाशिवरात्र ही शुक्रवारी येत आहे आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी शिवरात्र आलेली आहे. शिवरात्र ही भगवान शंकरांना समर्पित असते आणि म्हणूनच या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक उपायसुद्धा केले जातात. आज मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठीच उपाय सांगणार आहे. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी त्याचबरोबर जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी शिवलिंगावरती वेगवेगळे अभिषेक हे केले जातात. जसे की अनेक जण दुधाने अभिषेक करतात, कुणी पंचामृतने अभिषेक करतं, कुणी पंचगव्याने अभिषेक करतं, त्याचबरोबर अनेक जण गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने सुद्धा अभिषेक करत असतात. असे अभिषेक केले तर नक्कीच आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि भगवान शंकरांची कृपा ही सुद्धा आपल्यावरती प्राप्त होत असते. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये असणारे शिवलिंग जे आहेत तर त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे, जसे की धोत्र्याचं फूल, धोत्रा फळ, त्याचबरोबर बेलपत्र, पांढरी फुलं या दिवशी अर्पण करायची आहे. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही तुमच्या घरीसुद्धा करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये केला तरी चालेल. या दिवशी मंदिरामध्ये अतिशय गर्दी असते, यामुळे मंदिरामध्ये असे उपाय करणं शक्य होत नाही. यामुळे तुम्ही या दिवशी घरी हे उपाय करू शकतात, परंतु ज्यांना शक्य होईल त्यांनी आवर्जून मंदिरामध्येच हा उपाय करा.
या दिवशी मंदिरामध्ये खूप जास्त प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असते आणि जेव्हा तिथे आपण असे उपाय करतो तेव्हा आपल्यामध्ये सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा येत असते आणि हे जे उपाय आपण करतो ते उपाय शंभर टक्के आपल्याला फळं देऊन जात असतात. यामुळे तुम्ही हे उपाय मंदिरात करणं शक्य झालं तर तिथेच करा, शक्य नाही तुम्ही घरीसुद्धा करू शकतात. उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे, धनप्राप्तीसाठी करायचा आहे, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आपल्याला करायचा आहे. घरात पैसा येत नसेल, पैसा टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला यश मिळत नसेल, सतत पैशांच्या अडचणी या येत असेल, घरामध्ये दरिद्री आणि गरिबी ही खूप वाढलेली आहेत, पैशांमुळे घरात वादावाद होत असेल तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये करणार असेल तर तो कसा करायचा ते तुम्हाला सर्वप्रथम मी सांगत आहे. तर उपाय तुम्ही सकाळीही करू शकतात. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्या देवघरामध्ये, एक अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. सर्वप्रथम आपल्या देवघराच्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे, म्हणजे ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये आपल्या देवघरात असणारं शिवलिंग जे असतं तर ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला शुद्ध पाण्याने त्यावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना जर तुम्ही पुरुष असेल तर पुरुषांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय नमः शिवाय म्हणत हा अभिषेक करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक छोटासा ग्लासभर तुम्हाला उसाचा रस जो असतो तर तो घ्यायचा आहे. उसाचा रस हा तुम्हाला कुठेही बाहेर भेटून जाईल. सध्या उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी उसाचा रस हा मिळतोच. तर एक छोटासा ग्लास उसाचा रस तुम्हाला घ्यायचा आहे आणि या उसाचा रसाने तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना सांगितल्याप्रमाणे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर शिवलिंग तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचं आहे आणि हे शिवलिंग पुसून काढल्यानंतर ना आपल्या देवघरामध्ये एका पाटावरती किंवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ते शिवलिंग ठेवायचं आहे आणि थोडंसं मध घ्यायचं आहे. आपल्याला एक बेलपत्र लागणार आहे. हे बेलपत्र तुम्हाला कुठेही खंडित किंवा दोन पानांचं बेलपत्र तुम्हाला घ्यायचं नाही, अखंड तीन किंवा पाच पानांचं बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. जर तुम्हाला या दिवशी पाच पानांचं बेलपत्र भेटलं, तुम्ही अतिशय नशीबवान आहेत की तुम्हाला या दिवशी पाच पानांचं बेलपत्र भेटलं तर तुम्ही तेच घेऊ शकतात. शक्यतो जास्त करून पाच पानांचं बेलपत्र हे मिळत नाही, तुम्ही तीन पानांचं घेतलं तरीही चालेल, फक्त चांगलं असायला हवं, कुठेही खंडित नसावं. यानंतर त्या बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग असतो त्या भागाला आपल्याला थोडंसं मध जे आहे तर ते लावायचं आहे. तीनही पानांना लावायचं आहे. पाच पानांचं बेलपत्र असेल तर पाचही पानांना जो मऊ भाग असतो तिथे तुम्हाला मध लावायचा आहे.
आणि यानंतर हे बेलपत्र तुम्हाला तुमच्या शिवलिंगावरती तुमची मनोकामना व्यक्त करत तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुमच्या मनात जी पण इच्छा असेल ती तुम्हाला भगवान शंकराचं नामस्मरण करून ते बेलपत्र तुम्हाला ज्या साईडने आपण मध लावलेलं आहे तर ते मधाच्या बाजून तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ते पानाचा देठ जो असतो तर तो तुमच्याकडे असावा अशा पद्धतीने तुम्हाला हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं फूल असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. पांढरी फुलं सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. ही सगळी सेवा करून झाल्यानंतरनं तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान शंकरांना तुमची मनोकामना, तुमच्या जीवनातील दारिद्र्य, गरिबी ही निघून जाण्यासाठी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या दिवशी जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी शिवलिंगावरती ऊसाच्या रसाचा अभिषेक केला तर नक्कीच आपल्या जीवनातील पैशांच्या अडचणी दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुळशीला सुद्धा ऊसाचा रस अर्पण करायचा आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ही महाशिवरात्र जी आहे तर ही शुक्रवारच्या दिवशी आलेली आहेत आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. यामुळे तुळशीला जर आपण ऊसाचा रस अर्पण केला या दिवशी तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. सेम मंदिरामध्ये सुद्धा तुम्हाला असाच उपाय करायचा आहे, जसं तुम्ही घरी करणार आहे तसाच तुम्ही मंदिरात सुद्धा करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.